सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण केलेले असेल तर ते अतिक्रमण काढण्याची मुदत किती असते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. बऱ्याच वेळा सार्वजनिक रस्त्यावर अनेक लोकांकडून अतिक्रमण केले जाते, ते रस्ते बळकावले जातात, त्या रस्त्यावर वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय थाटले जातात. जेव्हा प्रशासकीय यंत्रणा अशा प्रकारचे अतिक्रमण दूर करण्यासाठी जातात तेव्हा ते अतिक्रमणधारक न्यायालयामध्ये धाव घेतात व मुदतीची बाब माननीय न्यायालयासमोर मांडतात. सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण केलेले असेल तर ते अतिक्रमण काढण्यासाठी नेमकी किती मुदत असते याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णय असून हरिराम विरुद्ध ज्योतिप्रसाद या केसमध्ये जो न्यायनिर्णय दोन हजार अकरा All India Reporter Supreme Court पान नंबर नऊशे बावन्न यावर रिपोर्टेड झालेला आहे. त्यामध्ये असे म्हटलेले आहे की लिमिटेशन ॲक्ट एकोणीसशे त्रेसष्ट कलम बावीस प्रमाणे जेव्हा एखाद्याने सार्वजनिक रस्त्यावर अतिक्रमण केलेले असेल तर ती सातत्यपूर्ण चूक आहे व त्यामुळे त्या अतिक्रमणधारकाविरुद्ध दररोजचे दररोज अतिक्रमण काढण्यासाठी कारण घडते, ज्याला कायदेशीर भाषेमध्ये continue wrong which arises to continue cause of action असे म्हटले जाते आणि त्यामुळे ते सार्वजनिक रस्त्यावरचे अतिक्रमण काढण्यासाठी मुदतीच्या कायद्याप्रमाणे बाधा येत नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.